नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य आपण बघतो आहोत, ही दृश्य आहेत जालना येथील. जालन्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवताना मराठा आंदोलक दिसत आहेत. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला समर्थन करणारे आणि आरक्षण न मिळाल्यामुळे काहीसे उद्विग्न झालेले मराठा आंदोलक आता विविध नेत्यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करत आहेत. मंडळी, आज जालन्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनासंदर्भाने जालन्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि ते जेव्हा दाखल झाले तेव्हा त्यांना काळे झेंडे दाखवून आरक्षणाच्या साठी त्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात आलेला आहे. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा आंदोलक आता रस्त्यावर देखील उतरलेले आहेत. असंख्य गावांमध्ये आता पोस्टर लावण्यात आलेले आहेत. जे पोस्टर लावलेले आहेत ते पोस्टर अजूनही कायम ठेवण्यात आलेले आहेत की नेत्यांना गावात येण्यासाठी मज्जाव केला जातोय, बंदी केली जाते आणि अशा पद्धतीने आता ज्या ठिकाणी नेते मंडळी हे जात आहेत त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येत आहेत. वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जालन्यामध्ये आले असता त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रकार हा जालन्यामध्ये घडलेला आहे. जालन्यामधून आज वंदे भारत एक्सप्रेसचं उद्घाटन केलं जात आहे आणि खुद्द देवेंद्र फडणवीस जालना ते छत्रपती संभाजीनगर असा प्रवास या वंदे भारत एक्सप्रेसने करणार आहेत. मंडळी, ही अतिशय महत्त्वाची आणि अतिशय गौरवाची बाब आहे की वंदे भारत एक्सप्रेस ही आता जालना ते मुंबई अशी सुरू झालेली आहे आणि निश्चितच जालना ते मुंबई किंवा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर ते मुंबई असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ही ट्रेन अत्यंत सोयीची आणि उपयोगाची ठरणार आहे. परंतु त्यातच मराठा आंदोलनाच्या संदर्भाने आता असे काळे झेंडे दाखवण्याचे प्रकार आज जालन्यामध्ये घडलेले आहेत.